Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी MAHARASHTRA राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत 4 डिसेंबरपासून विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी बेमुदत संप पुकारण्यात आला. तसेच कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने त्वरित मान्य कराव्यात याचा आग्रह धरण्यासाठी तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा ST बसस्थानक परिसरातून मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहरातील विविध मार्गाने हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चात संघाचे अध्यक्ष अलका भागवत, जिल्हा कार्याध्यक्ष अरुणा आलोने, सुमन भगत, छाया पांढरे, प्रभावती काळेश्वरकर, रेखा पाईकराव, जयशीला दवणे, वंदना अवणे, शीला धुळे, सुरेखा देशमुख, कविता कदम आदी सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मी सुरेखा देशमुख, अंगणवाडी सेविका. 4/4/12/2023 पासून आमचा बेमुदत संप चालू आहे. आमच्या मुख्य मागण्या: वेतन नको, मानधन हवे. शासनाने मंजूर केलेले पूर्ण आम्हाला फायदे मिळाले पाहिजे. मोबाईल मिळाला पाहिजे, कारण आम्हाला सर्व मोबाईलवर कामं आहेत. कोणताही मोबाईल नाही, आम्ही वैयक्तिक मोबाईलवर कामं करतो. आणि ती मुलांचा आहाराचे पैसे रक्कम वाढून मिळाली पाहिजे. 8 रुपयापैकी 16 रुपये मिळाली पाहिजे आणि या पूर्ण लाभार्थ्यांना पूर्ण फायदे मिळाले पाहिजे.
प्रतिनिधी ताहिर मिर्झा, NTV news Marathi, Yavatmal.